तर आज बघा मुलासनी सुट्टी आहे, आज शनिवार आहे. तर आता मी मस्तपैकी आता जेवण बनवले छान छानपैकी आता. तर बरेचसेच आयटम्स आहेत ते आता. तर आता ह्याच्यात काय केलं आहे ते कोशिंबीर बनवली आहे. तर आता कांदा उभा चिरून घेतला या, गाजरं आणि काकडी पण टाकलेले. तर आता लिंबू पण पिळायचा, मला दही टाकलं आहे, थोडंसं मीठ टाकून घेते आता मस्तपैकी आता. तर आता आपली झाली कोशिंबीर आता तयार आता. तर आता मिरची पण टाकणार आहे आता. तर फ्रीजमध्ये आता ठेवून टाकते आता, देते आता. इकडं केले आता पापड, आता बारीक किती नाजूक असं पापड इथं तळून घेतले ते मस्तपैकी आता. तर आता इथं मी आता बनवते आता बिर्याणी भात आता बनवते. तर त्यासाठी आता फोडणीला चांगला मस्तपैकी जिऱ्याची फोडणी देऊन आता भात आता बनवून घेतला आहे. तर आता गाजरं पण टाकले ते खिसून असे आणि खडा मसाला पण टाकून घेतला. तर आता खूप छान असा भात आता आपला शिजतोय आता. तर आता मला टाकायचा आहे आता तळलेला कांदा, तळलेला कांदा आणि मनुकं पण टाकून घेतला आता मस्तपैकी आता मिक्स करून घेते आता. तर खूप छान आणि टेस्टी, हलका फुलका आणि साधा आणि सिंपलच आहे भात, इतका काय म्हणजे हे केला नाही, पण बिर्याणीच राईस आहे ही, खूप छान असा होतो. तर सुट्टी असलं की असा आमचा बेत असतो. सुट्टी काय माझं रोजच असते असं डब्याला म्हणा पण, तर मुलासनी असं डबं पण द्यायला लागते ते त्याच्यामुळं. तर आज शनिवार आहे त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी असं मस्तपैकी आता खूप छान असं करायचं आता. तर इकडे मी मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी बनवली आता. तर खूप छान असे झालेले, कांदा भरपूर घातलाय आणि लसूण पण घातलेला आहे असा बारीक करून असा. आणि इथं आपलं चिकन आहे, खूप छान असं आहे चिकन असं. तर चिकन फ्राय करून घेतलेलं आहे इथं. तर चांगलं फ्राय करून वरनं मी कांदा आणि कढीपत्ता टाकला आहे. तर पिक आणि पिकलेल्या ह्याच्या हिरव्या मिरच्या पण टाकल्या तरी चालते त्या, त्याचं काप करून घेतले ते आणि असं फ्राय करून घेतलं हे चिकन. तर आता मला बनवायचे त्या चपात्या. आता चपात्याच फक्त राहिल्या त्या, बाकी सगळ्या मी भाजीपाला भाज्या करून घेतल्या आता. तर आता बनवते आता चपात्या छान छानपैकी. आज दुपारचं जेवण आहे खूप छान आणि टेस्टी. तर हे चिकन जरा आज जास्तच फ्राय झालेलं आहे, असं कठीण कठीण आहे, मोठं मासं कसं असते ते तसंच फ्राय झालेलं आहे. आणि भात पण खूप छान असा बनलेला आहे. तर मनुकं टाकलं की आणि तळलेला कांदा टाकला की हलका फुलका भात असा होत होतो. तर चला तर मग बाय, भेटू असं पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भातासोबत असं नुसता कांदा असं खायला बरोबर वाटत नाही, त्याच्यामुळं मी अशी आयडिया करून घेतली आता. तर आता हाय घरात आता दही म्हटल्यावर ना सगळं साहित्य आहे, गाजरं पण आहे, ती दही पण आहे आणि काकडी पण आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला तर आता कोशिंबीरच बनवून टाकायची आता. तर झटकीपट अशी बनवली कोशिंबीर.